नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सध्या महाराष्ट्रभर पावसाचे थैमान सुरू आहे. अजून मे महिना उलटला नाही आणि आपल्या हवामान खात्याने हा पाऊस मान्सूनचा आहे असे जाहीर केलेले आहे. पूर्वी 7 जूनला मृग नक्षत्र सुरू होत होते आणि तेव्हापासूनच पावसाला किंवा मृगाला सुरुवात होत होती. यात 2-4 दिवसांचा फरक नेहमीच पडत असे, पण तो फरक म्हणजे पाऊस उशिरा येत असे. आता गेल्या 8-10 दिवसांपासून ढगवर्षाव सुरू आहे आणि आता हवामान खात्याने मान्सूनची घोषणा करून टाकली आहे. मान्सून आला की शेतकरी सुखावतो. यावर्षी अजून अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील मशागतीची कामे जी उन्हाळ्यात होत असतात ती पूर्ण झालेली नाहीत. पाऊस तरी कसा यावा तर तो अगदी धोधो बरसतो आहे. आपल्या मुंबईचीच गोष्ट घ्या. पावसाच्या कहरामुळे मुंबईची पार तुंबई झाली आहे. अनेक लोकल गाड्या प्रचंड उशिरा धावत आहेत, तर काही लोकल गाड्यांच्या फेऱ्या साचलेल्या पाण्यामुळे रद्द केल्या गेलेल्या आहेत. मुंबईकरांचे सर्व व्यवहार लोकलवर अवलंबून असतात. 20 ते 25% सुखी लोक सोडले तर बहुतेक मुंबईकर रेल्वेच्या रुळावरून धावणाऱ्या गाड्यांवरच विसंबून असतात. या पावसामुळे मुंबईचे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. आता पावसानेच आगाऊपणा केल्यामुळे जसे शेतकऱ्यांचे सर्व व्यवहार भीज भीज भिजलेले आहेत, तसेच मुंबईकरांना पावसात भिजण्यापासून वाचवण्यासाठी छत्र्याही उघडाव्या लागलेल्या आहेत. अनेक मुंबईकर मे महिन्यातही छत्रीचा वापर उन्हापासून संरक्षण करण्यासाठी करतात, पण आता उन्हाळा आहे की पावसाळा आहे हेच समजेनासे झालेले आहे. आपल्या पृथ्वीवरील मानवाच्या बेदरकारीमुळे सर्वच गणित बिघडलेले दिसते. आपण नद्यांची वाळू उपसून उपसून चांगल्या नद्यांना पार भंगार करून टाकलेले आहे. जनतेच्या जंगले तोडून तोडून त्यांची मैदाने केलेली आहेत. अनेक कारखान्यांमधून धुरावर धूर सोडून विषारी वायू फैलावत आहेत. शेतीत रासायनिक खते आणि कीटकनाशके शिंपून शिंपून आपण शेतीच्या मातीची पक्कीच माती करून टाकलेली आहे. म्हणजे दिन रात्री आपण केवळ मातीचीच माती करत नाही, तर आपल्या जीवनाचीही माती करीत आहोत. आपल्या मुंबईत ज्याला परवडत नाही त्यांच्या घरीही वातानुकूल यंत्रणा वापरली जात आहे, परंतु त्या वातानुकूल यंत्रणेच्या बाहेर भर उन्हाळ्यात जो गरम विषारी वायू बाहेर पडत आहे तो मुंबईकरांना क्षणाक्षणाला आजारीपणाकडे ढकलीत आहे. शेतीत आता बैलांची कामे कमी झालेली आहेत. सर्व काही मशिनीकरण झाल्यामुळे शेतातील मातीवर ट्रॅक्टर, रोटावेटर यासारख्या वाहनांचे जे वजन पडते आहे त्यामुळे मृदू जमीन कठोर होत आहे. मोठ्या मोठ्या धरणांनी 1000 एकर शेती गडप केलेली आहे. गावागावातील विहिरीत आता शुद्ध पाणी येत नाही. पूर्वीच्या काळी मुंबईसारख्या शहरापासून गाव खेड्यापर्यंत विहिरीच्या पाण्याचा सर्रास उपयोग होत होता. आता बहुतांश विहिरीचे पाणी पिण्यायोग्य राहिलेले नाही. म्हणजे जीवनातील ज्या ज्या आनंद आणि मंगलदायक गोष्टी होत्या त्यांचा आपण पार पचका केलेला आहे. त्यामुळेच आता निसर्गानेही आपला विचका करायचे ठरवलेले असावे. अन्यथा या धोधो बरसणाऱ्या पावसाचे मूळ कुठे शोधावे? तरी अलीकडच्या काळात आपले हवामान खाते बरेच सुधारलेले दिसते. त्यांची बरीचशी भाकिते खरी ठरीत आहेत. काही वर्षांपूर्वी हवामान खाते पावसाचे अंदाज करायचे तेव्हा कडक ऊन पडायचे. सध्या मात्र आमची हवामान भाकिते कोष्टके बरोबर ठरत आहेत. त्यामुळे पावसाच्या धोक्यामुळे जी हानी होते त्याची कल्पना आपल्याला बहुतेक वेळा आधीच येऊ शकते. अशा प्रकारे पर्यावरणाचे दुष्प्रभाव आता दिसू लागलेले आहेत. पुढील 5-10 वर्षात भारतातील स्वचलित वाहनांची संख्या प्रचंड गतीने वाढणार आहे. त्यामुळे हवेतील विषारीकरण आणखीही वाढू शकते. त्यातल्या त्यात सध्या तरी उन्हाळ्यात उन्हामुळे आगी लागत नाही हे आपले भाग्यच म्हणायला हवे. पण आपण कशा प्रकारच्या वातावरणाच्या उंबरठ्यावर उभे आहोत हे सुद्धा आपण लक्षात ठेवले पाहिजे. एकूणच आधुनिकीकरणाच्या नावाखाली आतापर्यंत आपण जे पेरले आहे ते आता उगवत आहे. सध्या आपण दाण्यापासून पाण्यापर्यंत कसे तरी भागवत आहोत. भविष्याची काळजी मात्र कोणीच करत नाही. तेव्हा ती तुम्ही आम्ही तरी का करावी? जे होईल ते भोगायला सर्वांनी तयार राहिले पाहिजे. एक मात्र खरे की विनाकारण जास्त शहाणपणा करणे बरे नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.